कृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली. नमस्कार, मी Suvarna, art craft cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आता जो दिंडी सोहळा चालू आहे त्या दिंडी सोहळ्यातील जे पालखी आहे vakhiri या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत आणि vakhiri या ठिकाणी रिंगण सोहळा खूप छान पद्धतीनं चालू आहे.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. मूर्ती अशी साजरी ग ओठावरी बासरी, फुलली सुरा संगती. कुणी म्हणा गोविंद कुणी म्हणा गोपाल, कानाला नावे किती. रोज खोडा करून गोप पाळे जमून, रोज खोडा करून गोप पाळे जमून, सात सकाळी गोपाल झाला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. खरंच आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. मूर्ती अशी साजरी ग ओठावरी बासरी, फुलली सुरा संगती. कुणी म्हणा गोविंद कुणी म्हणा गोपाल, कानाला नावे किती. रोज खोडा करून गोप पाळे जमून, रोज खोडा करून गोप पाळे जमून, सात सकाळी गोपाल झाला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
राधा राधा कृष्ण राधा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला. पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला. राधा राधा कृष्ण राधा. राधा राधा कृष्ण राधा. राधा राधा कृष्ण राधा. राधा राधा कृष्ण राधा. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
पहा, या भक्त माऊलींचा उत्साह अजूनही अगदी असाच टिकून आहे. आता सध्या vakhiri या ठिकाणी हे सर्वजण पोहोचणार आहेत. वा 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 वा, किती तो उत्साह, किती तो जोश, किती ते उत्साहदायी असं वातावरण. अगदी तरुणाईला लाजवेल असं या भक्त भाविकांचं, वारकऱ्यांचा हा उत्साह आहे. विठू माऊलीच्या गजरात सगळेच अगदी दंग झालेले आहेत, बेभान झालेले आहेत, देहभान विसरून गेलेले आहेत, वयसुद्धा विसरून गेलेले आहेत आणि मनसोक्त अगदी या वारीमध्ये केवळ आणि केवळ आनंद लुटत आहे. विठ्ठलाला आळवत आहेत वेगवेगळ्या प्रकारे. भजनाचे वेगवेगळे प्रकार इथं चालू आहेत. पहा, खूप अगदी छान आहे. आणि शेवटी गळाभेटही घेतातच प्रत्येकाची. किती छान, किती सुंदर, किती सुंदर आहे रिंगण सोहळा रंगलेला आहे. पहा ना, अगदी देहभान हरपून जाईल. याची डो याची डोळा याची देही, आज विठ्ठल पाहिला, आज विठ्ठल पाहिला, विठ्ठल पाहिला. अगदी खरंच ना, पहा ना, या भक्त भाविकांना वाटत आहे खऱ्या अर्थानं हे जीवन सार्थकी लागलं आहे. खूप छान, खूप खूप अगदी खूप सुंदर, अगदी नयनरम्य. पुन्हा पुन्हा तो क्षण अनुभवावा, अगदी असंच इथलं हे वातावरण आहे. पहा ना, किती उत्साही आहेत, किती आनंदी आहेत, किती ते प्रकार आहेत भजनाचे, किती किती प्रकार आहेत भजनाचे, किती प्रकारे विठ्ठलाला आळवायचं चाललेलं आहे. पहा ना, भक्ती मार्गच काही वेगळाच असतो ना विठू माऊली. खरंच सर्व काही आपण अगदी चिंता, दुःख सर्व काही या वारीच्या वाटेवर विसरून अगदी सगळे जातात. पहा ना रिंगण, अश्व पहा ना, पहा ना, हा प्राणीसुद्धा अश्व अगदी किती छान पद्धतीने रिंगण चालू आहे इथे.
विठू माऊलीचा गजर तर अगदी रात्रंदिवस चालू आहे. माऊली माऊलीचाच गजर चालू आहे. मुखामध्ये फक्त एकच नाव आहे, माऊली आणि माऊली. अगदी मुख पवित्र असं झालेलं आहे माऊलीच्या या गजरामध्ये. पहा ना रिंगण, पहा ना सोहळा, पहा ना. मी पाय धूळ घेतो जेव्हा तुझी जराशी, माझी ललाट रेषा बनते प्रयाग काशी, प्रयाग काशी. या अश्वाच्या पायाची पायधूळ पहा, अगदी ललाटी लावत आहेत.
घोड्याचे पायाचे पायधूळ पहा घेतलत आहेत लोक, भाविक भक्त.
पहा ना, खूप सुंदर, अगदी खूप सुंदर, अवर्णनीय. शब्दातही आपण वर्णन करू शकणार नाही एवढे अगदी हे सर्व भक्त भाविक दंग झालेले आहे. शब्दही इथं अगदी कमी पडतील.
किती खुश आहेत, किती आनंदी आहेत, किती उत्साही आहे. अगदी उत्साह भरभरून असा भरलेला आहे. खूप अगदी दंग असे झालेले आहेत. छोटा वारकरी पण तेवढाच खुश आहे. खूप छान रिंगण सोहळा चालू आहे वाखिरीचा. खूप छान, खूप.
याची देही याची डोळा, विठ्ठल आज पाहिला, विठ्ठल आज पाहिला. मृदुंग आणि या टाळामध्ये पाहणं केवढं सामर्थ्य आहे, केवढं सामर्थ्य आहे, खूप अगदी. याच्यापेक्षा तो आनंद काय असू शकतो.
या हंड्यामध्ये गंगेचं पाणी आहे. वाचे म्हणता गंगा गंगा सकल पाप नाम तुझे वाचेशी आपले समागम घडो संतांचा. या संतांच्या समागमामध्ये आज आपण तुम्ही खेळले.
जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्ल बाराईच्या वल्ल बापा वेजू लगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, जय पांडुरंगा. तुळशी माळा गळा करठे उनकटी, कासे पीतांबर कस्तूर लल्लाटी, कस्तूर लल्लाटी. देवसुरवर नित्य येते भेटी, गरुड हनुमंत पुढे उभा राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, जय देव जय देव जय पांडुरंगा.